काँग्रेसच्या महिला पदाधिकाऱ्यांनी शुक्रवारी काँग्रेस भवनासमोर पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या विरोधात आंदोलन करत कपड्यांचा आहेर पाठवला.
काँग्रेसच्या महिला पदाधिकाऱ्यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या विरोधात शुक्रवारी आंदोलन केलं. महिलांचा अवमान केल्याचा आरोप करत त्यांना कपड्यांचा आहेर पाठवून दिला. काँग्रेसच्या महिला शहराध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, माजी शहराध्यक्षा हेमा चिंचोळकर यांच्यासह प्रमुख पदाधिकारी शुक्रवारी सकाळी काँग्रेस भवनासमोर जमले. महिला कार्यकर्त्यांच्या हातात पालकमंत्र्यांच्या निषेधाचे फलक होते. काँग्रेसच्या एका कार्यकर्त्याच्या चेहऱ्यावर पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा फोटो असलेला मास्क लावण्यात आला होता. या कार्यकर्त्याला कपड्यांचा आहेर देण्यात आला.
कुमार गोरेचा निषेध असो, विकृत मंत्री जयकुमार गोरेंचा निषेध असो. सोलापूर शहर महिला काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी जयकुमार गोरे यांना पूर्णपणे पॅन्ट, शर्ट आणि साडीचा आहेर या ठिकाणी महिला काँग्रेसच्या वतीने देण्यात येत आहे.
यावेळी बोलताना प्रमिला तुपलवंडे म्हणाले की, पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी महिलांचा अवमान केला आहे, त्यामुळं त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी व्हायला हवी. भाजप सरकारच्या काळात बदलापूर, स्वारगेट बलात्कार, केंद्रीय मंत्र्यांच्या मुलीची छेडछाड, सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण अशी अनेक प्रकरणं घडली आहेत. या सरकारच्या काळात महिला असुरक्षित आहेत. सरकारच्या निषेधासाठी आम्ही आंदोलन केलं.
आम्ही महिला काँग्रेसने जयकुमार गोरे यांना मंत्रालयातनं हाकलून दिलं पाहिजे, कारण हे सरकार जे आहे ते दरोडेखोर, चोर आणि महिलांचे रक्षण करणार नाही आहे. आज सोलापूरचे जे पालकमंत्री आहेत जयकुमार गोरे आणि जे मंत्री आहेत ग्रामीण विकासचे, असे हे गोरे मनाने काळे आहेत. त्यासाठी या ठिकाणी आम्ही जयकुमार गोरेंना फुल कपड्याचा आहेर त्यांना दिलेला आहे, साडी आणि महिला काँग्रेसकडनं त्यांना फुल आहेर दिलेला आहे.
आणि हे निर्लज्ज सरकार या आपल्या गोरेला पाठीशी घालते आणि अशा पद्धतीने ज्या पद्धतीने गुन्हेगार करते ते गुन्हेगारी पूर्ण सरकार जे आहे ते त्या लोकांना पाठीशी घालते. त्याच्यासाठी आम्ही हा निषेध करतोय. त्यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा आणि जे त्याच्या पाठीशी आहे त्यांनी त्याची हकालपट्टी करावी, आमची मागणी आहे.
सोलापूरमध्ये त्याला फिरू देणार नाही, कारण एक महिला म्हणजे एक स्त्री म्हणजे आपली घरची लक्ष्मी असते आणि अशा गोरेंनी ते महिलांचा अपमान केलेला आहे. ती बिचारी पीडित महिला आज उपोषणाला त्या ठिकाणी बसलेली आहे, तर त्याची ताबडतोब हकालपट्टी केली पाहिजे. आणि असल्याच सरकारमध्ये आज धनंजय मुंडे झाला, पालकमंत्री गोरे झाला, हे सगळे ते लपवाछपीचं काम करत आहेत. हे सरकार काही आम्हाला टिकणार नाही आहे आणि आम्ही महिलाच त्यांना दाखवून देऊ, कारण हे गोरेने जे कृत्य केले तर आज अजून हे तीव्र आम्ही आंदोलन करू.
या प्रसंगी सुमन जाधव, शोभा बोबे, प्राध्यापिका संघमित्रा चौधरी, ज्योती गायकवाड, रेखा बिनेकर, मुमताज तांबोळी, आशा गायकवाड, मुमताज शेख, विजयालक्ष्मी झाकणे, सलीमा शेख, अनिता भालेराव, छाया हिरवटे आदींची उपस्थिती होती.